भाजप नेत्या माजी आमदार Sangita Thombre यांनी केज मतदारसंघातून शड्डू ठोकलाय. काहीही झालं तरी विधानसभा लढणार, तिकीट नाकारलं तर दुसरा विचार करणार असा इशारा आज आपल्या पक्षाला दिलेला आहे. तर भाजपनं तिकीट दिलं नाही तर दुसरा विचार विचार करू असं थेट Sangita Thombre यांनी पक्षाला इशारा दिलेला आहे. केजमधून त्या विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. जर पक्षानं तिकीट दिलं नाही तर थेटपणे दुसरा विचार करण्याचा इशारा देत त्यांनी केज मतदारसंघासाठी शड्डू ठोकल्याचं पाहायला मिळतंय. तर संगीता ठोंबरेंशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
मतदारसंघाने तुमचे दौरे सुरू झालेले आहेत, कशी तयारी सुरू आहे?
दोन हजार एकोणीसला पक्षाने मला थांबण्यासाठी सांगितलं होतं, तर आम्ही पक्षाचा आदेश पूर्णपणे पालन करून दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी थांबलो होतो आणि आता दोन हजार चोवीसलाही आम्ही ठरवलंय की यावेळेस दोन हजार चोवीस आम्ही लढणारच आहोत. पंकजाताईंबरोबर आमची या सगळ्याबद्दल चर्चा होण्याचं, त्या नेते आहेत, त्यांना प्रत्येक गावामधले प्रत्येक आमदाराबद्दल प्रत्येक माजी आमदाराबद्दल सगळे सविस्तर माहिती असतेच आणि अर्थातच ताईंचं आणि माझं कोऑर्डिनेशन आहे चांगलं, त्यामुळे त्याच्यामध्ये काही म्हणजे तशी काही भावना व्यक्त करण्याची आवश्यकता नाही.
पक्ष दुसरा असू शकतो
नाही, आजच्या घडीला तर याच पक्षातून तयारी करतोय, पण आम्ही दोन हजार चोवीस लढवणारच आहोत. पण यावेळेस जर संधी नाही देण्यात आली तर नक्कीच दुसरा विचार केला जाईल.
एकूणच या आहेत माजी आमदार संगीताताई ठोंबरे यांनी आपण निवडणूक लढणार असं निश्चित केलेलं आहे. त्यामुळं भाजप असेल किंवा इतर पक्ष असेल हे येणारा काळ ठरवेल आणि काय इथले समीकरण असतील याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. विष्णुपूर, झी चोवीस तास, केज, Beed.
तर यामुळे मुंदडांची धाकधूक वाढली आहे असंच म्हणावं लागेल.
Zee चोवीस तास.